नमस्कार. आजची गुरुकुल बातमी. जैन गुरुकुलात विज्ञान प्रदर्शन व प्रश्नमंजुषा स्पर्धा उत्साहात. वालचंद शिक्षण समूह अंतर्गत श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात परमपूज्य गुरुदेव एकशे आठ समंतभद्र महाराज यांची जयंती तथा गुरुकुल दिन व राष्ट्रीय गणित दिनाचे औचित्य साधून विज्ञान प्रदर्शन व प्रश्नमंजुषा स्पर्धा मुख्याध्यापक राजकुमार काळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाल्या. यावेळी उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, सेवानिवृत्त सहशिक्षक अण्णासाहेब भालशंकर व दीपक कलढोणे यांच्यासह विज्ञान शिक्षक संजय पंडित, संजय भस्मे, रोहिता शहा यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते नोबेल पुरस्कार विजेते सी व्ही रामन व थोर गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सहशिक्षक जितेंद्रकुमार डहाळे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना विज्ञान प्रदर्शनाचा उद्देश व इतर उपक्रमाविषयी माहिती सांगितली. यावेळी इयत्ता सहावीतील अभिज्ञा भगत व शिक्षिका पूजा काटकर यांनी आपल्या मनोगतातून प्रदर्शनाचे महत्त्व व रामानुजन यांचे गणितीय कार्य सांगितले. शालेय विज्ञान प्रदर्शनात एकूण साठ विद्यार्थ्यांनी नाविन्यपूर्ण विज्ञान वस्तूंचे सादरीकरण केले. त्यांना प्रशालेतील सर्व विज्ञान शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. तसेच विज्ञान प्रश्नमंजुषा स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे भाग घेऊन विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिली.
अन्नामध्ये ऊर्जा कोणत्या स्वरूपात असते? ऑप्शन ए उष्णता, ऑप्शन बी रासायनिक, ऑप्शन सी गतिज, ऑप्शन डी विद्युत.
रासायनिक.
अ, उत्तर बरोबर आहे. या गटास पाच पॉईंट. राऊंड संपलेला आहे. रॅपिड फायर सुरू होईल. सूर्यग्रहासाठी गुण पंधरा, चंद्र स- गुण वीस, पृथ्वीसाठी गुण वीस.
मुख्याध्यापक राजकुमार काळे यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात अभिनव संकल्पना मांडणाऱ्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व अशा विविध उपक्रमातून विद्यार्थ्यांची संशोधक वृत्ती वृद्धिंगत होते असे म्हणत या उपक्रमाचे कौतुक केले.
विज्ञान आणि गणित दिन यासाठी जे आपण गणित आणि विज्ञानाचे जे काय जोड घालून या ठिकाणी प्रदर्शनचं आयोजन करण्यात आलं, आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले माजी शिक्षक बालशंकर सर आणि त्यांच्यावर आलेले त्यांचे स्नेही, त्याचप्रमाणे विज्ञान शिक्षक आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, विज्ञान आणि गणिताचं आता काटकर मॅडमनी सांगितल्याप्रमाणे तुमच्या आयडिया कल्पना वापरून तुम्ही जे काय आज प्रदर्शन या ठिकाणी मांडलेलं आहे त्याचं जाहीररित्या उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो आणि या विज्ञान प्रदर्शनास शुभेच्छा देतो. मित्रांनो, जे आपल्यामध्ये विज्ञान वस्तू तयार करणं किंवा गणिताच्या संकल्पना मांडणं आणि त्याचं सखोल अभ्यास करून त्यामध्ये आपण नंबर मिळवण्याचा आपण जे प्रयत्न करता आणि त्याची गोडी निर्माण करून घेता, ही खूप मोठी बाब आहे. असंच जिज्ञासू जिज्ञासा वृत्ती आपल्यामध्ये वृद्धिगत हो, हीच या दिवशी आपल्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विज्ञान शिक्षक प्रसाद कुलकर्णी यांनी केले, तर गणित शिक्षक नागनाथ येळेगाव यांनी उपस्थितांचे आभार मानले.
उद्घाटन कार्यक्रमासाठी माननीय प्राचार्य श्री काळे सर तसेच भालशंकर सर यांनी आपल्याला अनमोल असं मार्गदर्शन केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच या कार्यक्रमास उपस्थित श्री कलढोणे सर, मुरली सर, भस्मे सर तसेच शहा मॅडम या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि या प्रदर्शनात सहभागी सर्व विद्यार्थ्यांचाही आभार व्यक्त करतो आणि तुमच्या पुढील प्रदर्शनास शुभेच्छा देतो व इथेच थांबतो आणि हे कार्यक्रम संपन्न झाला असं मी अध्यक्षांच्या परवानगीने जाहीर करतो.
धन्यवाद.